Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. जसे की माननीय सुप्रीम कोर्टाने हल्लीच एक अतिशय महत्त्वाचा निर्णय दिला आहे, तो म्हणजे प्रॉपर्टी मिळाल्यानंतर मुलांनी जर आईवडिलांची देखभाल न केल्यास ती प्रॉपर्टी परत घेतल्या जाईल. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तर वृद्ध आईवडिलांकडून मालमत्ता आपल्या नावावर करून घेतल्यानंतर किंवा भेट म्हणून अशी मालमत्ता मिळवल्यानंतर, जी प्रॉपर्टी आहे ती आपल्या आईवडिलांकडून मिळवल्यानंतर आईवडिलांना सोडून देणाऱ्या मुलांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने मोठा धक्का दिला आहे. जसे आईवडिलांकडून मालमत्ता नावावर नावावर करून घेतल्यावर किंवा त्यांच्याकडून भेट मिळवल्यानंतर आईवडिलांना दूर लोटल्यास अशा मुलांना त्यांना मिळालेली जी प्रॉपर्टी आहे किंवा भेट परत करावी लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय आहे, असे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशामध्ये वृद्ध आईवडिलांचा सांभाळ मुलांना कोणत्याही परिस्थितीत करावा लागेल हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आईवडिलांकडून मालमत्ता, प्रॉपर्टी नावावर करून घेऊन किंवा भेट म्हणून मिळवून नंतर त्यांना वाऱ्यावर सोडणं मुलांना महागात पडू शकते. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा दिलेला निर्णय ऐतिहासिक आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितले की जर मुलं आईवडिलांची देखभाल करण्यात अपयशी ठरली तर आईवडिलांनी त्यांना जी मालमत्ता भेट म्हणून दिली, जी प्रॉपर्टी दिली आहे, ती मालमत्ता किंवा प्रॉपर्टी ज्येष्ठ नागरिकांचं पालनपोषण आणि कल्याण कायद्यांतर्गत रद्द करता येऊ शकते. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने वृद्ध म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांचा हल्लीच हा महत्त्वपूर्ण निर्णय सुनावला आहे. त्यामुळे वृद्धांना, ज्येष्ठ सिनियर सिटीजन लोकांना याचा खूप फायदा होणार आहे. या निर्णयामुळे आता मुले आईवडिलांची काळजी घेऊन त्यांच्यासोबत चांगलं वागतील, त्यांची देखभाल करतील अशी अपेक्षा केली जात आहे. तर फ्रेंड्स, हा होता अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय ज्या ज्येष्ठ नागरिकांकरिता. Thank you.